H M Ghatmatha news.
मिरजेत मंगळवार पेठ येथे अज्ञाताकडून घरफोडी,१५ तोळे सोने, एक किलो चांदीसह पंचवीस हजार रोख रक्कम लंपास. मिरज शहरातील मंगळवार पेठ परिसरात झारी मशिदीसमोर राहणारे प्रदीपसिंह राजपूत यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून मोठ्या प्रमाणात मौल्यवान ऐवज लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रदीपसिंह राजपूत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की, सकाळच्या दरम्यान घरच्यांच्या लक्षात ही चोरी आली. चोरट्यांनी घरातील कपाटे उघडून सुमारे पंधरा तोळे सोन्याचे दागिने, एक किलो चांदी तसेच अंदाजे पंचवीस ते चाळीस हजार रुपये रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला आहे. सदर चोरी राजपूत कुटुंबीय सध्या वास्तव्यास नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी केली असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच संबंधितांनी तात्काळ मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.
नाव प्रदीप सिंह राजपूत, मंगळपेठ, झारी मशीद समोर घर आहे. आमच्या घरात सकाळी साडेसात वाजता चोरी झाली हे समजलं. पंधरा तोळे सोनं, अ, एक किलो चांदी आणि पंचवीस पंचवीस ते चाळीस हजार रुपये गेले. पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. योग्य ती कारवाई होऊन आम्हाला न्याय मिळावा.
H M Ghatmatha news.